देवीचा घट हलवण्याची तारीख तर मी तुम्हाला सांगितली आहे, येत्या 1 तारखेला देवीचा घट हलणार आहे. उपवास कसा सोडायचा मित्रांनो आणि घट हलवायचा कसा हे मी तुम्हाला सविस्तर माहिती देत आहे. सर्वप्रथम आपल्याला लाल रंगाचा बस्कर टाकून त्याच्यावरती बसायचं, भूमीला नमस्कार करायचा, केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः असं म्हणून 3 वेळा पाणी पिऊन आचमन करायचं. त्यानंतर गणपती स्तोत्र वाचायचं किंवा गणगणपतये नमः म्हणायचं, भूमी मातेला दंडवत नमस्कार करायचं आणि म्हणायचं समुद्रे वसने देवी पर्वतेस्तन मंडलम विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्व मे. त्यानंतर आपल्याला घटाचा कलश जो आहे तो देवीला आई राजा उदे उदचा उद्गार करून देवीचा घट जो कलश असतो तो हलवायचा, तो तिथंच ठेवायचा. माळा ज्या आहेत त्या माळा देखील लोंबवलेला खाली उतरून घ्यायचा आहे आणि त्या घटाच्या मुखावरचं नारळ काढून त्याच्यावरती जो नैवेद्य केला तो आपल्याला ठेवायचा आहे. धानाला मात्र त्या दिवशी हात लावायचा नाही. संध्याकाळी दसऱ्याच्या दिवशी सकाळी आपल्याला तिथला धान काढून आपल्या घरातल्या प्रत्येक देवाला व्हायचं. आणि उपवास कसा सोडायचा? भाजी भाकरीचा नैवेद्य जो भगवतीला अर्पण केला असेल तो खाऊन उपवास सोडायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच व्रत.